तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या एकवीस जुलैच्या भागामध्ये व्हॉइस ओव्हर रिव्ह्यूमध्ये मी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. तर आजच्या मालिकेत खूपच धमाल आली मित्रांनो, त्यामुळे हा एपिसोड मिस करू नका. चला तर मग आजचा भाग सुरू करूया. तर आजच्या भागाच्या सुरुवातीला आपण बघतो की अर्जुन सायली त्यांच्या रूममध्ये चैतन्याची वाट बघत असतात आणि चैतन्य धावत पळत येतो आणि त्याच्याकडे दोन लिफाफे असतात. एक लिफाफा तो अर्जुनला देत म्हणतो, हे सगळ्या नंबरची लिस्ट आहे जे नंबर त्या दिवशी आश्रमाच्या आजूबाजूला ॲक्टिवेट होत आहे. आणि नंतर म्हणतो, दिल थांब के बैठी है क्योंकि हम आप, आपके लिए ऐसी चीज लाए है, असं म्हणत तो दुसरं पाकिट देतो. मग अर्जुन विचारतो यात काय? तो म्हणतो यात स्पेशल स्पेशल नंबरची स्पेशल लिस्ट आहे, म्हणजे यात फक्त साक्षीच्या फोनची इन्फॉर्मेशन आहे. मग अर्जुन जाम खुश म्हणतो, वा वा वा, चैतन्य भारीच काम केलं. आणि तिकडे मात्र दामिनी, साक्षी आणि महिपत असतात. तर साक्षी जेव्हा कळतं की अर्जुनला आपल्या दुसऱ्या फोनचं लोकेशन कळालंय आणि त्याच्यात एक पुरावा सापडलाय आपल्या विरुद्ध, मग ती जाम घाबरते. माय गॉड, आता काय करायचं आपण? लगेच दामिनी म्हणते, एक काम कर, कबूल करून टाक की विलासचा मर्डर झाला त्या रात्री तू आश्रमात होतीस, हे कबूल करून टाकायचं. इतके दिवस तू कोर्टात खोटं बोललीस त्याबद्दल माफी मागायची. मग मात्र महिपत चिडतो, अहो हो काय बोलता तुम्ही? अहो त्या अर्जुन सुभेदारकडे तुम्ही पैसे घेतले काय? वाटलं तर अजून एक बॅग आणून देतो मी. माझी पोरगी दोन वर्ष आली कोर्टामध्ये खोटं बोलते की ती आश्रमात गेली नव्हती, तुम्ही म्हणता कबूल करायचं. मग दामिनी म्हणते, हो तुम्ही एक बॅग आणूनच द्या, कारण तुम्ही इतक्या दिवस खोटं बोललात आणि त्याच्यामुळे जो मनस्ताप झाला मला ना, त्या बदल्यात मी तुम्हाला फी मारणारच होते. पण तो म्हणतो काय बोलता तुम्ही? ती म्हणते हो हो. साक्षी म्हणते मॅडम तुम्ही असं काय बोलताय? मग तिला दामिनी समजून सांगते, जर तू स्वतः कोर्टात कबूल केलं की तू त्या रात्री आश्रमात होती पण तो खून केला नाही विसरला असता असं म्हणायचं, तर फार तर फार तुला फाईन होईल आणि याआधी पण तू दंड भरलायस. पण जर अर्जुन हे सिद्ध केलं की तू आश्रमात होतीस खुनाच्या रात्री, तर तुला जन्मठेप होऊ शकते आणि तुला मीही वाचू शकत नाही. त्यामुळे विचार कर साक्षी, विचार कर. मित्रांनो, सकाळी सुभेदारांच्या घरी डायनिंग टेबलवर पूर्णाई, कल्पना, प्रताप आणि प्रिया बसली असतात. प्रिया सोडून ह्या तिघांनाही पत्रकारांना जे अर्जुनला प्रश्न विचारले त्याबद्दल थोडं टेन्शन आलं असतं. मात्र प्रताप तो हे सगळं मला वाटतं दामिनीचं काम असेल, कारण तिला आता हार स्पष्ट दिसते ना, त्यामुळे तिनेच मुद्दा म्हणून पत्रकारांना अर्जुनकडे पाठवलं असेल. लगेच प्रिया म्हणते, मला काय वाटतं ह्या अर्जुनमुळे त्या केसमुळे आपल्या घरच्यांना खूप त्रास होतोय ना, त्यानेच माघार घेऊन टाकले ना केसमधून, म्हणजे पुढची नाचिकी सगळी टळेल. मग लगेच अर्जुन म्हणतो, कसं आहे ना, अर्जुन सायली येतात. मग सायली म्हणते, कसं आहे ना प्रिया, असे विचार त्याच माणसांच्या मनात येतात ज्यांना हरण्याची भीती असते, पण माझी खात्री आहे की आम्ही जिंकणारच आहोत आणि तुलाही माहिती आहे. मग ती म्हणते, नाही नाही, मी फक्त सगळ्यांच्या काळजीपोटी बोलते ग, हे काल पत्रकारांनी जो धुमाकूळ घातला ना त्यामुळे सगळंच किती टेन्शनमध्ये आहेत बघ ना.
मग अर्जुन म्हणतो, मॉम डॅड, माझ्या प्रोफेशनमध्ये असं होतं असतं आणि दामिनी आता खूप घाबरली आहे, तिला टेन्शन आलं ती हरणार म्हणून ती असं काहीतरी करते, पण तुम्ही टेन्शन घेऊ नका, त्या गोष्टीकडे आपण फक्त इग्नोर करायचं. मग आता कल्पना अर्जुनला म्हणते, अरे अर्जुन, आत्तापर्यंत तुझी कुठलीच केस आपल्या घरापर्यंत आली नाहीये, पण ही केस आपल्या घरापर्यंत आली आहे. मग अर्जुन म्हणतो, काळजी करू नका आई, ही केस सुद्धा फक्त तीस तारखेपर्यंत तुमच्या आयुष्यात आहे आणि मग काय सत्य सगळ्यांसमोर येईलच, तोपर्यंत गुन्हेगाराच्या ज्या खबरी आहेत ना, असं तो प्रियाकडे पण म्हणतो, गुन्हेगाराच्या ज्या खबरी आहेत ना त्यांना एकच सांगायचं आहे मला की अर्जुन सुभेदारपासून सावध राहा. मग आता प्रिया म्हणते, अर्जुनचा कॉन्फिडन्स ना दिवसेंदिवस वाढतच चाललाय, खरंच केस जिंकला तर बाप रे बाप, आता या कोर्टामध्ये अर्जुन काय बोलणार. आणि मग सीन शिफ्ट होतो कोर्टामध्ये, जिथे प्रिया नागराज बोलत असतात. तेवढ्याच रविराज आल्यानंतर प्रिया मुद्दामून रविराजला विचारते की तुमची आणि अर्जुनची या केसवर चर्चा होतेच ना, मग आज काय बोलणार तुम्हाला त्यांनी सांगितलं असेल ना. मग तर रविराज म्हणतो, आमचे काही एटिकेट असतात, आम्ही केसबद्दल डिस्कस करतो पण तिसऱ्या व्यक्तीसोबत नाही करत आम्ही. असं म्हटल्यानंतर प्रिया मात्र शांत बसताय. आणि तिकडे अर्जुन त्या फाईलमध्ये काहीतरी बघत असतो, त्याला ते बघ तसं करताना बघून महिपतीला टेन्शन येतो. तो दामिनीला म्हणतो, दामिनी मॅडम, तो अर्जुन सुभेदार ना त्याच्या फाईलमध्ये डोकं खुपसून बसलाय, त्याला अजून काय कागद सापडले काय? मग ती म्हणते, तुम्ही ज्या गोष्टी लपवतात ना त्यामुळेच ही वेळ येते. अर्जुन आज काहीही वार करू दे, तो परतून लावण्याची तयारी मी माझ्या हातानेच केली आहे, त्यामुळे तुम्ही गप्प बसा आणि मला माझं काम करू द्या. मग जज साहेब आल्यानंतर कोर्टाची कारवाई सुरू होते आणि अर्जुन मग जज साहेब आल्यानंतर कोर्टाची कारवाई सुरू होते. अर्जुन जज साहेबांना म्हणतो की आश्रम केस किती गुंतागुंतीची झाली तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, काही वेळ सांगायची गरज नाही. प्रत्येक हिअरिंगमध्ये ह्या साक्षी शिकरे यांनी लपवली एक एक गोष्ट बाहेर पडते. विलासचा खून सुद्धा त्यांनीच केलाय, ही सुद्धा अशीच एक लपवली गोष्ट आहे. लगेच दामिनी उठते, objection your honour, advocate Subhedar यांनी फक्त स्वतःचं ओपनिंग स्टेटमेंट द्यावं, केसचा निकाल सांगण्याच्या फंदात त्यांनी पडूच नाही. मग ऑब्जेक्शन सस्टेन असं जज म्हणतात. मग ॲडव्होकेट सुभेदार म्हणतात दर हिअरिंगला फक्त काय, मग ती दामिनी म्हणते ॲडव्होकेट सुभेदार दर हिअरिंगला फक्त ना काहीतरी खोटं बोलून साक्षीच्या बाबतीत एक गोंधळ क्रिएट करतात. गेल्या दोन वर्षामध्ये साक्षीचा विलास मर्डर केस केसशी काही संबंध आहे, किंचित पण संबंध आहे हे सांगण्यात त्यांनी एकही पुरावा अजून त्यांनी कोर्टात सादर केलेला नाही आहे. मग अर्जुन म्हणतो ठीक आहे, तुमच्या या प्रश्नाचं उत्तर मी नक्कीच देईन. मग अर्जुन साक्षीला विटनेस बॉक्समध्ये बोलवण्याची परवानगी मागतो आणि परमिशन मिळाल्यानंतर साक्षी जशी विटनेस बॉक्समध्ये येते, अर्जुन लगेच तिला पण म्हणतो आज ना ज्वेलरी काहीतरी कमी दिसतंय. हा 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 तुम्ही ते एस नावाचं पेंडन असताना लॉकेट आज घातलं नाही वाटतं, दुसरंच कुठलं तरी नेकलेस घातलं दिसतंय. ओ हो, मला एक वाटतं की तुम्ही तुमच्या वकिलांचं फार ऐकता ना, त्यांनीच तुम्हाला सांगितलं असेल, नको बाबा परत दगड घालून जाऊ नकोस, अर्जुन परत विचारेल. मग लगेच आम्ही म्हणते objection my lord, advocate Subhedar यांनी आजच्या रेफरन्सेस प्रश्न विचारावे, मागचं काहीतरी ओढून काढून टोमणे मारू नयेत. मग लगेच जज साहेब म्हणतात की आजच्या कामकाज सुरुवात करा.
लगेच अर्जुन म्हणतो, ओ ॲडव्होकेट देशमुख यांना ना बरीच घाई दिलेली असते, ठीक आहे ठीक आहे, हरकत नाही. मी साक्षी शिकरे, मी तुम्हाला एकच प्रश्न विचारतो. हा प्रश्न मी तुम्हाला ॲक्च्युली बऱ्याचदा विचारला आहे, आज पुन्हा एकदा विचारतो. म्हणजे विलासचा खून झाला त्या दिवशी तुम्ही आश्रमात गेला होता का? मग साक्षीला असं कन्फ्यूज होतंय, तिला आठवायला लागतं की दामिनीने तिला सांगितलंय की हो म्हणायचं, आणि ती प्रियाकडे बघते, प्रिया मात्र तोंडाने नाही म्हणत असते आणि ती बराच पॉज घेते. मग अर्जुन तिला जागा करतो, काय प्रश्न मी विचारलाय, मला उत्तर दे ना. बरं पुन्हा एकदा विचारतो की तुम्ही आश्रमात गेला होता का, सांगा बरं. मग ती सांगायला लागते की विलासचा मर्डर झाला त्या रात्री मी आश्रमात गेलेच नव्हते. असं म्हटल्यानंतर दामिनी महिपतकडे पाहते, तिलाही कळत नाही काय झालं, तिला वाटतं आपली केस हातातून गेली आता. मग तो म्हणतो, या आधी तुम्ही कॉन्फिडंटली समजत होता ना की मी असं आश-, आश्रमात गेलेच नव्हते, मी तर गार्डनपर्यंत गेले होते, म्हणून तुम्हाला विचारतोय, मला पण वाटतं की तुम्हाला पण एक चान्स द्यावा ना की तुमची साक्ष बदलायची असेल तर. ती म्हणते नाही नाही, मला म्हणजे कुठली साक्ष बदलायची नाही, मी कधीही आश्रमात गेलेच नव्हते. म्हणून ठीक आहे, फॅन्टॅस्टिक, मला एक ना तुमचा फोन बघायचा आहे, तुमचा फोन बघायला मिळेल का? ती म्हणते कशासाठी? आता दाखवा ना मला, त्यातलं काय पर्सनल तुमच्या चॅटवर बघायचं नाही, फक्त फोन बघायचा आहे, हँडसेट बघायचं आहे मला. मग ते देतच नसते. मग मिलॉर्ड म्हणतात की त्या फोन द्या, त्यांना सहकार्य करा. मग ते फोन देते. अर्जुन म्हणतो वा वा, मला अपेक्षा होतीच एवढा महागडा हँडसेट असेल तुमच्याकडे. मग तो काय करतो, तो म्हणतो ठीक आहे, मी तुमच्या फोनवर रिंग लावून बघतो, आणि तो कॉल करतो. तो म्हणतो अरे अच्छा रे, म्हणजे रिंग तर चालली आहे पण माझ्या हातात तुमचा फोन आहे, त्याच्यावर रिंग येताना दिसत नाहीये, पण आवाज येतोय. मग तो चैतन्य म्हणतो, चैतन्य बघ रे कुठून आवाज येतोय तो. आणि महिपत काय करतो, तो फोन हळूच काढून त्या पर्समधून आपल्या हातामध्ये घेतो. मग इथे ना रविराज पण असा विचार पडतो की अर्जुन करतो तरी काय. मग अर्जुन जातो महिपतकडे, महिपत शिकरे तुमच्या हातात फोन वाजतो ना, तो माझ्याकडे द्या. असं म्हटल्यानंतर अर्जुनच्या हातामध्ये फोन येतो. आणि मित्रांनो, जसा अर्जुनच्या हातामध्ये तो फोन येतो, तो लगेच जातो साक्षीकडे आणि साक्षीला फोन दाखवत म्हणतो, हा फोन तुमचाच आहे ना. मग साक्षीच्या चेहऱ्यावर आपल्याला असं वाटतं ते पुन्हा खोटं बोलणार. अर्जुन तिला थांबवतो, आहा खोटं बोलायच्या आधी एक गोष्ट लक्षात ठेवा, मी या फोनचे सगळे रेकॉर्ड्स टेलिकॉम ऑफिसमधून ऑलरेडी काढलेले आहेत, त्यामुळे खोटं बोलायची अजिबात गरज नाही. आणि मित्रांनो इथे ना यार, इथे आजचा भाग संपतोय मित्रांनो. म्हणजे मला एक कळलं नाही की साक्षी कोर्टात खोटं का बोलली. दामिनी तिला म्हणाली होतीस की बाबा तुझं म्हणजे ॲक्सेप्ट केला गुन्हा तर तुला फक्त दंड वगैरे होईल, पण अर्जुने जर प्रूव्ह केलं की तू आश्रमात गेली होती तुला जन्मठेप होईल आणि मी वाचू शकत नाही, असं ती म्हटल्यानंतर सुद्धा मला काय वाटतं मित्रांनो, बहुतेक ना प्रियाने तिला फोन केला असेल, कारण की अर्जुन घरी बोलला होता की गुन्हेगाराची खबरी आहेत, त्यांनी लक्षात ठेवावं की अर्जुनपासून लांब राहायचं, आणि तिला अर्जुन चेहऱ्यावर कॉन्फिडन्स दिसला होता. मग तिला वाटलं असेल की याच्या हाती सगळं पुरावा लागलाय, आणि जर त्यांनी कोर्टात साबित केलं तर दामिनी, तुला सांगितलंय मी की दामिनी फक्त स्वतः केस लढते, तिला फक्त हारायचं नाही, तुझं तुझं तिला काय घेणं देणं नाही, असं मला तरी वाटतं की प्रियाने साक्षीला फोन करून सांगितलं असेल, त्याच्यामुळे साक्षीने ऐनवेळी तिची साक्षी बदलली आहे. बघूया उद्या काय होतं ते. तर उद्याच्या येणार भागात ना मित्रांनो, आता अर्जुनचं नवीन टार्गेट आहे सरंजामे. तर सरंजामेचं सगळं रेकॉर्ड करून सरंजामेकडे जातो आणि त्याला प्रश्न विचारतो की तुला आता काय ठरवायचं ठरव, कारण तुझे सगळे गुन्हेगाराचे काळे कारनामे माझ्या हातामध्ये आहेत, तू आमची साथ दे किंवा मग त्यांची साथ दे. आणि इथे ना बघूया उद्याच्या भागात काय होतं. उद्याचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. आजचा भाग आवडला असेल लाईक आणि शेअर करा आणि तुम्हाला काय वाटतं मालिकेबद्दल कमेंट जरूर करा मित्रांनो. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.